रोज रोज डेली 9 दिन अन्नदान.
एक नंबर 2025 मधलं भारी. आणि ही देवी आहे ना ती 24 फूट उंच आहे, म्हणजे असं वाटतं की रिअलच आपल्या समोर आहे. ते पण
आपलं जीवन कसं आणि त्यांचं जीवन कसं.
हा
तोच कॉन्सेप्ट आम्ही दरवर्षी ठेवतो.
आज 65 तोळ्याचे सोन्याचे दागिने आहेत.
पूर्ण कहर केलेला आहे.
डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला?
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज आहे नवरात्रोत्सवाचा 7वा दिवस आणि हा ब्लॉग आहे तो आपला 6वा आणि 7वा अशा 2 दिवसाचा मिळून असणार आहे. आणि त्याचं कारण म्हणजे पावसाने केलेला कहर. कारण कसे आजपर्यंत नवरात्रोत्सवाचे आपले डेली ब्लॉग पडत होते, तर मी काल म्हणजे 6व्या दिवशी बाहेर पडलो होतो, पण पाऊस एवढा पडला की मी अर्ध्यावरनं रिटर्न आलो. त्याच्यानंतर ठरवलं की 6वा आणि 7व्या दिवसाचे आपण एकत्र करायचे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त दर्शन करण्याचा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे अगदी दादरपासून ते रे रोडपर्यंत. आता मी आहे प्रभादेवीमधील माझ्या मित्राच्या घरी, म्हणजे उमेश ठाकूरच्या घरी. त्यांच्या घरी नवरात्रोत्सव असते, त्यांच्याकडे आपण देवीला पाया पडूया आणि त्याच्यानंतर आपण पुढच्या दर्शनासाठी निघूया. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आता आपण पहिले इथे देवीचं दर्शन घेऊया. खूप छान प्रकारे देवी सजवलेली आहे आज. अंबे माते की जय. आणि डेकोरेशन बघू शकतो आपण, मस्त केलं एकदम.
अंबे माते
तर चला आता आपण या देवीचं दर्शन घेऊन निघतोय आणि इथे आपला मित्र उमेश आहे, ज्याच्या घरी आपण आलो होतो. हा उमेश, आपल्या देवीचं किती वर्ष आहे यावर्षी?
यावर्षी 20 वर्ष आहे.
ओके, 20वा वर्ष आहे. आणि या माझा मित्र उमेशच्या आई आहेत. चला, अरे भाई डेकोरेशन एक नंबर.
डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला?
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीची रोजची सजावट असते ना, त्याचे हे सजावटकार आहेत. हा, तुम्हाला ॲक्च्युली याची भरपूर आवड आहे. हा ठीक आहे, चला येतो.
हा, मला भरपूर आवड.
हा असलीच पाहिजे ती. चला बाय बाय.
जेवून जा.
हा <laughs> तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत नेहरू नगरच्या मातेच्या इकडे दर्शन घेण्यासाठी. नेहरू नगरची माता इथे खूप सुंदर आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुंदर अशा देखावामध्ये विराजमान झालेले आहे. नेहरू नगर माते की जय. नेहरू नगरच्या मातेबद्दल थोडक्यात सांगायचे म्हणजे यंदाचे हे 47वे वर्ष आहे. आपल्या सुंदर अशा देवीचे मूर्तिकार आहेत प्रभादेवीमधील चिरनेरकर बंधू. दरवर्षी आपल्या मातेची सुबक मूर्ती ही शाडू मातीपासून बनलेली असते. मंडळाबद्दल सांगायचे म्हणजे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमामध्ये जास्त भार असतो आणि यासाठी नेहरू नगरची माता सदैव पाठीशी असते.
तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज पार्क जवळ आणि इथे आपण समोर बरोबर बघू शकतो श्री उद्यान गणेशचं मंदिर आहे. आणि इथे येण्याचं कारण म्हणजे बंगाल क्लबचा इकडला दुर्गोत्सव. आणि इकडे आपण बघू शकतो भव्य आणि दिव्य असा खूप सुंदर असा लाइटिंगमध्ये या ठिकाणी प्रवेशद्वार केलेला आहे. आता आपण जाऊया देवीच्या दर्शनाला, चला. तर इकडली ती बंगाल क्लबची देवी आहे ती षष्टीला बसते, म्हणजे ती आज बसलेली आहे. आज आहे 27 तारीख, 27 सप्टेंबर 2025 आणि दसऱ्याला विसर्जन होते, म्हणजे यावर्षी ती 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे. तर आज इथे आपण आलो आहे षष्टीच्या दिवशी आणि आज देवीचा पहिलाच दिवस आहे. ॲक्च्युली मी दरवर्षी या ठिकाणी येतो. खूप दिमाखामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. वाह, खूप सुंदर ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी दाखवलेलं आहे. खूप मोठा या ठिकाणी असा गेट मारलेला आहे, लाइटिंग वगैरे मस्त केलेली आहे आणि आपल्या इंडियन एअरफोर्सला या ठिकाणी मानवंदना दिलेली आहे. खूप भारी. चला आपण जाऊया दुर्गा मातेच्या दर्शनासाठी. आणि आतमध्ये ढोल ताशा पण वाजतोय आणि आपण आता एकदम टायमिंगवरती पोहोचलेलो आहे. दुर्गा माते की जय. आपल्या नशिबामध्ये या ठिकाणी आता प्रथम दर्शन आहे देवीचं आणि या ठिकाणी ते ढोल ताशा वाजतात, देवीचं दर्शन या ठिकाणी आता सुरुवात होणार आहे आणि आपल्या नशिबामध्ये आज दर्शन आहे. चला दुर्गा माते की जय. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत बाल उत्साही नवरात्रोत्सव मंडळ म्हणजेच सातरस्त्याची नवलाई जवळ. आणि इथे येण्यासाठी हे बघा, इथे बाजूलाच या ठिकाणी महालक्ष्मीचं स्टेशन आहे. महालक्ष्मीचं स्टेशन उतरल्याच्या नंतर सात रस्त्याच्या गल्लीमध्ये आपण या ठिकाणी पोहोचतो आणि समोर आपण बघू शकतो बाल उत्साही नवरात्रोत्सव मंडळ. जाऊ दे आता आपण देवीच्या दर्शनासाठी. इथे एंट्रीलाच इथे बघा भले मोठे या ठिकाणी सिंह इथे ठेवलेले आहेत आपल्या स्वागतासाठी आणि ते मस्त वाटतात, खूप मोठे वाटतात. चला जाऊया देवीच्या दर्शनासाठी.
उत्सव आपला नवलाईच्या जागराचा. तर हे बघा, आता आपण इथे आलो आहोत देवीच्या दर्शनासाठी आणि इकडे हा आपला मित्र आहे आदित्य. नमस्कार. हा, ॲक्च्युली डेकोरेशन यावर्षी खूप छान केलं आहे. हां हां, खूप मस्त वाटते. या ठिकाणी आपण बघू शकतो इथे संपूर्ण असं ढग वगैरे दाखवलेलं आहे. देवीच्या मागे त्या ठिकाणी आपण बघू शकतो शिवलिंग आहे आणि देवीची मूर्ती खूप सुंदर वाटते. अंबे माते की जय. तर इथे आता आपल्यासोबत सातरस्त्याच्या नवराईचे सर्व कार्यकर्ते आहेत. नमस्कार सर्वांना.
नमस्कार नमस्कार.
हा, नाव का तुमचं दादा?
अंबे माते की जय. सचिन गोरिवले.
अच्छा, इथे सचिन दादा आहेत. सातरस्त्याच्या नवलाईबद्दल काय सांगाल तुम्ही?
आमचं मंडळाचं बाल उत्साही नवरात्रोत्सव मंडळ, आमची स्थापना 1962 साली झाली. आता आमचं 57वं वर्ष चालू आहे.
ओके.
मधली काही काळ आमचा रिडेव्हलपमेंटमुळे उत्सव बंद होता.
अच्छा.
आता आमच्या उत्सवाची रूपरेखा एवढी मोठी आहे. आगमन, विसर्जन याचे देखावे आमच्या मंडळाची हे आहे आणि धार्मिक जो गोंधळ, जागरण या सगळ्या गोष्टी होतात. आणि यावर्षी मुलांनी आम्ही मानखुर्दवरून एका संस्थेकडून 7 ते 12 वर्षाची मुलं आणणार आहे आणि आनंद उत्सव, आनंदाचा दिवस म्हणून एक आम्ही एक साजरा करतोय.
हां, ओके. अच्छा,
दरवर्षी करणार आहे. हा पहिलंच वर्ष आमचं.
ओके.
त्यांच्यासाठी आम्ही फन फेअर ऑर्गनाईज केलेला आहे.
वा, मस्त.
त्यांच्या दिनचर्या कशी असते, काय असते हे सगळं जाणून घेणार आहे. त्यांच्याबरोबर गेम्स खेळणार आहेत. आता जिथे तिथे फक्त त्यांच्या स्पर्धा होतात, म्हणजे चाळीतल्या विभागातल्या, पण यांच्यासाठी आम्ही स्पर्धा ऑर्गनाईज केल्या आहे. त्यांना स्टेशनरी वगैरे देणार आहे आणि त्यांच्या सुखदुःखात सामील होऊन असा आम्ही एक रविवारी मोठा उपक्रम घेतलेला आहे.
हां
म्हणजे हे कार्यक्रमामुळे कसं बाकी सगळ्यांना पण जनजागृती निर्माण होऊन
हां
हां, बरोबर आहे.
मदत करायची चालू
म्हणजे कसं आजपर्यंत वेगळे वेगळे संदेश देणारे मंडळ बघितलेले, पण ॲक्च्युली मी पहिल्यांदा ऐकलं.
हां हां,
आणि कसं आहे की हे तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण त्यांना पण शेवटी असल्या आनंदाची गरज असते.
सगळ्या. आणि ह्या
हां
बरोबर आहे. कारण त्या आपलं
मुलांना पण कळलं पाहिजे ना की काय असते लाईफ काय आणि
हां, बरोबर. तशी किंमत कळली पाहिजे त्या
हां
हा की हा म्हणून त्यासाठी पण.
गोष्टीची.
आपलं जीवन कसं आणि त्यांचं जीवन कसं, हे किती मोठा फरक आहे आई वडील नसल्यावर किंवा त्यांचं जगणं.
हां हां हां,
त्यामुळे आम्ही हा उपक्रम चालू केला आणि पुढे जाऊन मंडळ त्यांच्यातले काही ज्यांची शिक्षणाचं घेणार आहेत त्यांच्यासाठी मंडळ करणार आहे.
खर्च वगैरे असं.
असं लार्ज स्केलवर नाही, पण एक दोन याच्यावर करा.
ओके, ठीक आहे, चालेल.
आम्ही पण आत्ताच सुरुवात केली आहे. आम्हाला पण तसं एवढं आर्थिक पाठबळ नाही, पण जेवढं मंडळाला होईल तेवढं आम्ही यापुढे करणार आहे.
हां हां हां, ॲक्च्युली तुमच्या मंडळातर्फे हा खूप छान उपक्रम आहे आणि माझ्याकडनं तुम्हाला त्याच्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
सातरस्त्याच्या नवलाईचा.
विजय असो.
तर हे बघा, आता आपण पुन्हा सात रस्त्याच्या इथे पोहोचलो आहे. ही दगडी चाळची संपूर्ण गल्ली आहे आणि ज्या मंडळाच्या इथे आपण भेट देणार आहे त्यांचं नाव आहे गार्लिक नवरात्रोत्सव मंडळ. आणि ॲक्च्युली ही या बिल्डिंगमध्ये देवी बसते आणि इकडे आपण बघू शकतो प्रवेशद्वार असा खूप सुंदर केलेला आहे आणि याच्यामधून आता आपण चाललो आहोत आतमध्ये. वाव, हे बघा इथे आपण बघू शकतो इथे सर्व निऑन लाईटमध्ये केले आहेत. म्हणजे धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती या ठिकाणी संपूर्ण देखावा आहे. काही ना काही चित्र, मॅसेजेस वगैरे सर्व इकडे दाखवलेले आहेत आणि या संपूर्ण काळोखामधून या लाईटीमधून आपण इथे आता आतमध्ये चाललो आहे दुसऱ्या माळ्यावर. चला तर हे बघा आपण या संपूर्ण फ्लोअरवरती आहे आणि इथे आहे गार्लिकची माता. नमस्कार तुम्हाला तिघांना पण.
नमस्कार.
हां, नाव का तुमचं?
आदित्य कदम.
अच्छा, इथे आदित्य दादा. इथे मला सांगा, इथे गार्लिकची जी आई भवानी आहे तिचे किती वर्ष या ठिकाणी?
51वं वर्ष आहे.
51 वर्ष. आणि जसं तुम्ही एंट्रीला यावर्षी केलेलं जे लायटिंग वगैरे, म्हणजे थोडक्यात म्हणजे कमी जागेमध्ये छान, तर ते दरवर्षी असते की कसं काय?
दरवर्षी असतं आमचं.
ओके.
गेले 13 वर्ष आम्ही तो प्रवेशद्वार आणि एंट्रन्समध्ये जे UV लाईटचा तुम्ही कॉन्सेप्ट पाहिलात तो आम्ही गेले 13 वर्ष 14 वर्ष आम्ही तो करत आलो आहोत.
हां, ओके. मग तुम्ही म्हणजे तुम्ही मंडळाची मुलंच करत असतात?
मंडळाचे मुलं सगळे
मंडळाचीच मुलं आणि जे आता सध्या दिसतात त्याच्यापेक्षा अजून काही मुलं आहेत,
आहे.
हां
ते सगळे एकत्र येऊन आम्ही सगळ्या गोष्टी करतो. हे डेकोरेशन पण तुम्ही जे पाहताय ते देखील मुलांनी एकत्र येऊन,
हां.
मुलांनीच केलेलं आहे सगळं.
कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन केलेलं आहे.
खालच्या गेटपासून मध्ये गल्लीपासून मॅचिंग.
ॲक्च्युली खालचा गेट आणि हे दोन्ही पण मॅचिंग आहे.
हो,
हां, तोच
हां,
एक कॉन्सेप्टच होता आमचा तो.
कॉन्सेप्ट आम्ही दरवर्षी ठेवतो. हां,
ओके. आणि अजून एक गोष्ट की ही देवी संपूर्ण इथून या एवढ्याशा स्टेप्सवरनं वरती या ठिकाणी येत असेल. मला वाटतं एक जवळपास 4.5 फुटाची वगैरे देवी असेल.
4.5.
4.5 फुटाची.
हां, खूप मस्त वाटलं या ठिकाणी. मग तुमचं इथे म्हणजे काही गरबा वगैरे इथे होतो काय मग?
गरबा इकडे.
गरबा हा ह्याच फ्लोअरवरती होतो इकडे, जे तुम्ही पाहताय आता सध्या.
अच्छा, हां, म्हणजे तो रात्रीचा या ठिकाणी गरबा असणार आहे.
हो हो हो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. तुम्हाला भेटून ॲक्च्युली खूप छान वाटलं आणि देवीची मूर्ती पण खूप मस्त वाटते. मूर्तिकार कोण यांचे?
संकेत.
संकेत कोलगे.
अच्छा, म्हणजे जवळचेच आहेत काय?
नाही नाही, परेल
आपलं परेल वर्कशॉप.
अच्छा, परळ वर्कशॉपमधून असतात.
वर्कशॉप.
कारण देवीचा चेहरा आहे ना तो खूप सुंदर वाटतोय.
आणि आपलं खालची सगळे ड्रॉइंग वगैरे आहे ना, स्केच वगैरे, स्केच काढल्या ड्रॉइंग वगैरे आपला भाऊ हा सगळं ड्रॉइंग करतो.
अच्छा,
आणि बाकीच्या गेट बीटचा हा मनोज जयस्वाल म्हणून आपलं कार्य करत आहे, हा सगळं करतो.
हां
आणि बाकीचे सगळे पोरं, आपण बोलतो ना आपल्या मंडळामध्ये रत्न असतात, तसे आमचे 3 रत्न आहे मंडळाचे.
<laughs>
एक प्रवीण जळगावकर, अक्षय सुर्वे आमचा खजिनदार आणि विनायक काजरोळकर.
जळगाव.
ह्यांच्या आयडिया आणि यांचा संकल्प आणि हा त्यांच्या गणपतीच्या आधीपासून हा त्यांच्या मागे लागून काय करायचं काय करायचं आणि मग आम्ही सगळं डिसाईड करून हा सेटअप पूर्ण तयार करतो. आणि मोजून 12 दिवस भेटतात गणपतीनंतर.
हां, बरोबर.
त्या 12 दिवसामध्ये खालचा गेट, हे वरचं देवीचं आतमधली ड्रॉइंग, हे सगळं बाकीचं करण्यामध्ये आमच्या ज्या मुलांचा जे एकाग्रता आहे ती आमची चांगली आहे, त्यामुळे आम्ही हे सगळं करू शकतो.
हां हां, खूप छान. ॲक्च्युली तुम्हाला तिघांना पण भेटून खूप मस्त वाटलं. अंबे माते की.
ते की जय.
इकडे बघा.
तर हे बघा, आता आपण ताडदेव विभागामध्ये आलोय, ताडदेवच्या राजाच्या गल्लीमध्ये. इथे बरोबर एक 3-4 मिनिटाच्या अंतरावरती मुंबई सेंट्रलचं रेल्वे स्टेशन आहे आणि तिथून इथे आपण आता आलो आहोत एका नवरात्रोत्सवाच्या मंडळाच्या इकडे. आणि सजावट वगैरे आपण बघू शकतो, खूप सुंदर केलेली आहे, समई वगैरे खूप मोठी लावलेली आहे. आता आपण जाऊया आतमध्ये. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत गोपाळकृष्ण क्रीडा मंडळ म्हणजेच नवसाला पावणारी ताडदेवच्या अंबे मातेजवळ. आणि या ठिकाणी इथे आपण बघू शकतो, इथे मंडळाचे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. ताडदेवच्या अंबे मातेचा, ताडदेवच्या राजाचा, गणपती बाप्पा. चला आपण जाऊया दर्शनासाठी. तर हे बघा, इथे आपण बघू शकतो ताडदेवची अंबा माता आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण संपूर्ण इंद्र दरबार बघू शकतो आणि त्या इंद्र दरबारामध्ये अंबे माता विराजमान झाली आहे. जाऊया आपण दर्शनाला. मूर्ती खूप सुंदर वाटते आणि देखावा पण भारी. अंबे माते की जय. तर इथे आता आपल्यासोबत आहे सिद्धेश दादा. सिद्धेश दादा, मला ताडदेवच्या अंबे मातेचं तुमच्याकडनं जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
ताडदेवच्या आमच्या अंबे मातेचं रूपच निराळं आहे आणि मंडळाचे उपक्रमही सातत्याने पार पडत असतात. आताच आमचं ब्लड डोनेशन झालं. इफ्तार पार्टी हा एक हिंदू मुस्लिम ऐक्याचाही आम्ही कार्यक्रम मागे राबवला होता इथे.
ओके,
त्याच्यानंतर गावातील जी कातकरी मुलं आहेत त्यांच्यासाठी मंडळ दरवर्षी दिवाळीला एक अनोखा उपक्रम करत असते. त्याच्यानंतर पुन्हा आमच्या देवीच्या ज्या साड्या आहेत, कमीत कमी देवीला आमच्या 1000 साड्या या 9 दिवसात येतात, त्या साड्या आम्ही अनाथ आश्रमात दान देतो.
अच्छा,
हा मंडळाचा आमचा उपक्रम आहे.
वा मस्त. म्हणजेच त्या साड्यांचा लिलाव होत नाही.
लिलाव होत नाही, आम्ही ते दान करतो.
क्या बात आहे, मस्त,
आणि परत मंडळात महाप्रसाद असतो, ते महाप्रसादातलं आमच्याकडे काही धान्य येतं ते आम्ही बाजूला काढून ठेवतो आणि विक्टोरिया मेमोरियल हायस्कूल अंध शाळा आहे, त्या शाळेला आम्ही पहिलं पाठवतो, त्याच्यानंतर ते महाप्रसादाला सुरुवात करतो.
वा मस्त. म्हणजे गणेशोत्सव असू दे, गणेशोत्सव असू दे किंवा नवरात्रोत्सव असू दे, काही ना काही उपक्रम हे ताडदेवतर्फे चालूच असतात.
ते तिकडे. हां हा हो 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 ताडदेवमध्ये अशी बरीच मंडळ आहेत जी सामाजिक उपक्रम करतच असतात.
हां, आणि ॲक्च्युली उत्सवाच्या माध्यमातून हे करणं पण तेवढं गरजेचंच असते.
हो नक्की,
गरजेचं आहे लोकांना एकत्र
हां, कारण आपण शेवटी उत्सव म्हटलं तर समाजाचे पण काहीतरी आपण देणे लागतो.
समाजाचा देणं लागतो म्हणून आपण उत्सव करतो हा.
देणं लागतं, बरोबर आहे.
हां, ॲक्च्युली तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. गणेशोत्सवाच्या नंतर आपली आज भेट झाली.
आणि आमच्या देवीची खासियत आहे, आमची ताडदेवची का मुंबईची सुवर्णामा म्हणाल तरी हरकत नाही, कारण आमच्या देवीच्या अंगावर आज 65 तोळ्याचे सोन्याचे दागिने आहेत. आणि आता दसऱ्याला आमचं गेल्या वर्षी चढलेलं यावर्षी आमचं 25 तोळ्याचं मुकुट दसऱ्यापर्यंत चढणार देवीच्या, 25 तोळ्याचं मुकुट सोन्याचं.
काय बोलता, 25? काय म्हणता,
हां,
हे सगळ्या मंडळातल्या मुलांनीच हे.
जबरदस्त.
हा,
हे सर्व मंडळातील मुलंच पैसे एकत्र करतात आणि दर दसऱ्याला एक दागिना देवीला करतात.
अच्छा, म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे.
तळेसाचे. हां, आज पूर्ण एक काढाल तर एक 85 ते 90 तोळे सोनं देवीच्या अंगावर ह्या दसऱ्यापर्यंत असणार आहे.
हा, जबरदस्त. ॲक्च्युली काय बोलता, जबरदस्त एकदम.
हां
म्हणजे ॲक्च्युली विश्वास बसणार नाही एखाद्याचा ऐकल्यावरती, पण भारी वाटलं एकदम.
हो हो हो, पण हे खरं आहे.
हा <laughs> ठीक आहे, चालेल. तुम्हाला भेटून सर्वांना खूप छान वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद राहुलजी, आपण आलात.
आंबे माते की.
जय.
नवसाला पावणारा ताडदेवच्या अंबे मातेचा.
ईशान कोणाची?
ताडदेवच्या अंबे मातेचा.
तर आता आम्ही आलो आहोत रे रोडमध्ये आणि पावसाचं सांगायचं म्हणजे पावसाने अक्षरशः शनिवार आणि रविवार पूर्ण कहर केलेला आहे. म्हणजे आता आम्ही ॲक्च्युली प्रभादेवीवरनं रे रोडला आलो ना, ते पटकन आलो, म्हणजे काही ट्रॅफिक वगैरे मिळालं नाही, गाड्या वगैरे रस्त्यावर काहीच नव्हत्या आणि भरपूर पाऊस आहे आणि भरपूर काळोख पण केला आहे. ॲक्च्युली कसं आहे की उत्सवाच्या दरम्यान असा पाऊस वगैरे असताना की खूप प्रॉब्लेम असतो. म्हणजे कसं कोणाला कुठे दर्शनाला जाता येत नाही किंवा मंडळामध्ये पण विविध म्हणजे कार्यक्रम वगैरे तयार केलेले असतात, म्हणजे प्लॅनिंग असते, त्या सगळ्याचा पूर्ण वाट लागलेली असते. आणि अशामध्ये मी सकाळपासून म्हणजे संडे आहे, सकाळपासून वाट बघत होतो की आत्ता जाईल पाऊस, आत्ता जाईल पाऊस, पण काय पाऊस जायचं नाव घेत नव्हतं. आणि दुपारी 1 वाजला आता, तर म्हटलं की आता निघूया, कारण पाऊस जायची लक्षणं नव्हती. म्हटलं पाऊस असेल तरी आपण काय फिरण्याचं थांबू शकत नाही, त्याच्यामुळे म्हटलं मी इथून निघालो. आता मी रे रोडमध्ये आलो, तिथे रे रोडमध्ये 3-4 फेमस देव आहेत त्या ठिकाणी, ते आपण बघण्यासाठी आलो आहे. रे रोडमधल्या देव या म्हणजे युनिक आणि उंच, म्हणजे ज्या मी आगमनाला बघितल्या, तर आता मी या ठिकाणी दर्शनाला आलेलो आहे. जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवतो. चला आपण रे रोडच्या देवीसाठी निघूया. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत रे रोडची महाराणी बघण्यासाठी. यंदाचं यांचे 36वं वर्ष आहे आणि गेल्या वर्षी मी या ठिकाणी पहिल्यांदा आलो होतो. खूप सुंदर असं या ठिकाणी प्रवेशद्वार केलेलं आहे रे रोडच्या महाराणीचा. तर हे बघा, इथे आपण आता पोहोचलो रे रोडच्या महाराणीजवळ. या ठिकाणी खूप सुंदर असा देखावा केलेला आहे, विष्णूचा अवतार या ठिकाणी दाखवला आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो रे रोडची महाराणी. हे बघा, इथे हा शंकराचा अवतार आहे. एका पायावरती महादेव या ठिकाणी नाचतायत आणि वरती तुम्हाला आता देवी दाखवतो. खूप सुंदर रूपामध्ये या ठिकाणी शंकर दाखवले आणि शंकराच्या हातावरती त्या ठिकाणी देवी विराजमान झाली आहे. आणि इकडलं आपण डेकोरेशन बघू शकतो, खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. गेल्या वर्षी पण अशाच प्रकारचं डेकोरेशन होतं, मस्त डेकोरेशन होतं. आणि मूर्तीबद्दल सांगायचं तर गजमुख आर्टची मूर्ती आहे, म्हणजे मूर्तिकार सतीश वळिवडेकर यांची ही मूर्ती खूप भव्य दिव्य आणि सुंदर अशी ही मूर्ती. आणि ही मी ॲक्च्युली आगमनाला बघितली होती, तर मूर्ती मला खूप आवडली आणि एकदम मस्त वाटते, भारी एकदम. आणि इथून आपण आता बॅक साईडने बघतोय, एक नंबर मूर्ती हा. तर इथे माझ्या मागे आहे रे रोडची महाराणी आणि मला सांगायला नक्कीच आवडेल की यावर्षीच्या नवरात्रोत्सवामधली माझी सर्वात आवडती मूर्ती ही मूर्ती आहे. खूप डिटेल वर्क केलेलं आहे आणि एकदम जबरदस्त वाटते. आणि एवढं मला कळत नाही की व्हिडिओमध्ये तुम्हाला कशी दिसते, पण इथे समोर आल्यावरती ती एकदम भारी आहे. रे रोडमध्ये आल्यावरती 3-4 अशाच भव्य दिव्य मूर्ती आहेत आणि त्या आपण इथे खास बघायला आलो आहोत. तर इथे आपल्यासोबत आता रे रोडच्या महाराणीचे अध्यक्ष आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
हा, नाव का तुमचं?
करुणानिधी.
करुणानिधी.
हां,
ओके, ते करुणानिधी दादा आहेत. आणि तुमच्या मंडळाचं यावर्षी कितवं वर्ष आहे?
36 36 वर्ष.
ओके, 36 वर्ष. ओके, मी लास्ट इयर या ठिकाणी आलो होतो पहिल्यांदा, तर मला तुमच्या मूर्तीने वेड लावलं, तर म्हटलं यावर्षी पुन्हा इकडे जाऊया.
हां, हाँ,
काय सांगाल तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल?
हमारा मंडल ऐसा है कि ओम शक्ति मित्र मंडल है और ये गैस साल थोड़ा अच्छा लाया था, इस बार थोड़ा बड़ा लाया है।
हा
और हमारा मंडल वाले जितने भी आदमी लोग हैं अच्छा सेवा साथ करते हैं। इनका जो भी करने का वो हिसाब से हम लोग जितने भी पब्लिक आते हैं, दूर दूर से आते हैं, सब अच्छे अच्छे लोग देखने के लिए।
हा
और दोपहर में अन्नदान करते हैं हम।
अच्छा, रोज दुपारी असते?
हाँ, माता जी के लिए, हाँ, रोज रोज डेली 9 दिन अन्नदान और शाम को भी अन्नदान।
म्हणजे जो पब्लिक भक्त इथे पाया पडायला ना त्याला सगळ्यांना
किधर से भी ठाणा, मुंब्रा, कल्याण, घाटकोपर, पुणे तो पुणे से आता है।
एक नंबर, एक नंबर.
हाँ, इसके लिए हम लोग अभी ये माँ देवी के लिए इतना हम लोग अच्छा ये किया है कि पब्लिक को तकलीफ नहीं होना चाहिए, सबसे बेस्ट पहला।
हा हा
और उनके लिए क्या करना चाहिए क्या नहीं करना चाहिए वो हिसाब से हम लोग ये सब डेवलप करके पब्लिक को सेवा करते हैं हम लोग माता रानी का हिसाब से।
हा हा. आणि देवीची किती फूट हाईट आहे?
24 है, 24 फुट है।
24 फूट. ओके, 24 फूट इथे भव्य दिव्य मूर्ती आहे आणि या भव्य दिव्य मूर्तीचे या ठिकाणी आपल्या बरोबर अध्यक्ष होते. ठीक आहे, चालेल चालेल, भेटून मस्त वाटलं.
Thank you, thank you, thank you.
Thank you. चला, खूप सुंदर मूर्ती आणि भव्य दिव्य असं या ठिकाणी डेकोरेशन, एक नंबर 2025 मधलं भारी. आणि वरचं आपण बघू शकतो सिलिंगचं डेकोरेशन आहे ना, गेल्या वर्षी पण अशाच प्रकारे केलेलं आणि मला खूप आवडलं. तेव्हा मी विचार केला की आपण यंदा इथे जायचं. चला आता आपण निघूया रे रोडच्या महाराणीच्या इकडे. अंबे माते की जय. ए कशी वाटली देवी?
एक नंबर वाटतंय. तिचा डिटेल वर्क आहे ना, एकदम भारी गेलाय.
हा हा, जबरदस्त वाटते.
नाही तर नजरेत बसणारी वाटते ती देवी.
हा ठीक आहे, चला आता आपण जाऊया पुढच्या देवीजवळ. आणि पाऊस बघा फुल वाट लावतोय. तर हे बघा, आता आपण समोरून आलो होतो रे रोडच्या महाराणीच्या इथून आणि बरोबर समोर त्या ठिकाणी तो मंडप आहे. आता आपण इथे आलो, इकडली दुसरी देवी बघायला, जिचं नाव आहे रे रोडची कुलस्वामिनी, आणि ती तुम्हाला आता दाखवतो इथे. हे बघा, मूर्तिकार, प्रसिद्ध मूर्तिकार, बॅलन्सिंगचे मूर्तिकार, मूर्तिकार अरुण दादा दत्ते यांची ही मूर्ती आहे. आणि आता तुम्हाला मूर्ती दाखवतो. पोपटावरती मूर्ती आहे, खूप मोठा उंच भव्य असा पोपट आहे आणि त्याच्यावरती देवी मस्तपैकी एकदम विराजमान झालेली आहे. उभी देवी आहे आणि खूप छान वाटते एकदम. हे बघा, म्हणजे देवी अशी आहे ना की ही देवी तुम्ही इथे पायाच्या इकडून देवी एका नजरेमध्ये मावूच शकत नाही. आपण जाऊया मागे आता. हा हे बघा, आता खूप मागे आलोय, प्लस वाईड अँगल पण ओपन केलाय. देवी आता ही देवी पूर्ण आपल्याला एका फ्रेममध्ये दिसते, मस्त देवी वाटते. आणि ॲक्च्युली देवीचा आहे ना तो संपूर्ण असा साऊथचा लुक वाटतोय आणि भारी वाटते एकदम. आता म्हणजे त्रिशूळ वगैरे घेतलेलं आहे आणि डोक्यावरती तिकडे नागदेवता आहे आणि पोपटावरती देवी आणि जो जम्प घेणारा पोपट आहे आणि मस्त वाटते एकदम भारी. तर हे बघा, आता आपण आहे रे रोडच्या कुलस्वामीच्या पोपटाच्या इकडे आहे आणि ही देवी आहे ना ती 24 फूट उंच आहे. म्हणजे ज्या ज्या मूर्ती आज फक्त गणेशोत्सवामध्येच फक्त ओळख होती, म्हणजे उंच आणि वेगळ्या प्रकारच्या, ते आता इथे सगळीकडे म्हणजे आणायला लागलेले आहेत आणि त्याचं प्रमाण हे रे रोडमध्ये जास्त आहे. म्हणजे मी रे रोडमध्ये ॲक्च्युली हे दुसरा वर्ष आलेलो आहे, म्हणजे गेल्या वर्षी पहिल्यांदा आलो होतो, पण अशा मूर्ती होत्या की या वर्षी म्हटलं की आपण या वर्षी पण जाऊया. तर आपल्याला हे दादा आणि या बाबू भेटलेले आहे. नाव का तुमचं?
विघ्नेश चिंतामणी, राज चिंतामणी.
अच्छा, चिंतामणी. हा, चिंतामणी परिवार या ठिकाणी भेटलेले आपले सबस्क्रायबर फॅमिलीमधले आहेत. मग आज रे रोडचं पूर्ण दर्शन घ्यायला आलायत?
हा, संपूर्ण दर्शन घ्यायला.
हा, मग तुम्ही दरवर्षी येतात की पहिल्यांदा आले?
मागच्या वर्षी पण आलो होतो आम्ही, त्याच्या मागच्या वर्षी पण आलो.
ओके, मग आता किती देव्या बघून झाल्या तुमच्या?
हे आता आपला प्रतीक्षा पण बघत आलो आम्ही.
प्रतीक्षा नगरपासून दोघंच, म्हणजे तुमचा मुलगा आहे काय?
हा, दोघं. हा माझा मुलगा.
अच्छा, मग आतापर्यंत बाबू तुला कुठली देवी आवडली? सगळे आवडले. हा, आणि रे रोडची महाराणी बघितली?
बघितलं आम्ही.
हा, छान वाटली ना? ही पण मस्त आहे, पोपटावरची, खूप उंच. ठीक आहे, मग आता तुम्ही फिरणार कधीपर्यंत?
आता परत इथे जाणार आहे त्या खेतवाडीला.
अच्छा, इथून खेतवाडीला, खेतवाडीची आई, महाराष्ट्रातली सर्वात उंच मूर्ती.
ती बघा.
ठीक आहे, ठीक आहे, चला आरामात जावा, पाऊस भरपूर आहे.
Okay okay.
ठीक आहे, चला बाय. बाबू नाव का तुझं? दर्श. ओके, ठीक आहे, चला बाय. तर हे बघा, आता आपण पोचलो आहोत रे रोडची आई भवानी, जी यावर्षी कांताराच्या थीमवरती आहे. तर हे बघा, आता आपण आलो आहोत तिच्या दर्शनासाठी. आणि मी ह्याच्या पूर्वी बोललो होतो की माझा आवडता पिक्चर तो म्हणजे कांतारा. इथे आपण बघू शकतो वराहावरती देवी बसलेली आहे, विराजमान झालेली आहे आणि वरती तो कांतारा त्या ठिकाणी दाखवलेला आहे. त्याची प्रभावळ एवढी मोठी आहे ना की ती इथे त्यांना सोडताही आली नाही, ओपनही करता आली नाही. जेव्हा लालबागमधनं देवी निघाली होती तेव्हा ती पूर्ण उंच होती आणि ती ब्रिजपर्यंत वगैरे होती आणि मस्त वाटत होती. आणि आता तुम्हाला मी हिचं डिटेल वर्क दाखवतो. खूप बारीक बारीक गोष्टीचं डिटेल वर्क आहे या मूर्तीमध्ये. पण मूर्तिकार अरुण दत्ते यांची ही मूर्ती आहे. खाली या ठिकाणी बघा, इथे पेंट पण केलेले आहे, दोन वेगळ्या वेगळ्या, एक पेन्सिल वर्क आहे, कलर आहे आणि कलरचा भारी वाटते. आणि हा जो वर्क केलाय ना वराचा, एक नंबर वाटतोय भाई, एक नंबर. तर मित्रांनो, आता मी आहे रे रोडच्या आई भवानीच्या या वराच्या इकडे, जो मी तुम्हाला बोललो ना एकदम डिटेल वर्क, खूप मस्त वाटतं एकदम, म्हणजे असं वाटतं की रिअलच आपल्या समोर आहे आणि त्याच्या समवरती ही संपूर्ण देवी विराजमान झालेली आहे. खूप मस्त वर्क केलं आहे आणि अरुण दत्ते यांची ही मूर्ती आहे, प्रसिद्ध मूर्तिकार, आणि मला ही मूर्ती पण खूप आवडली. तर चला आता आपण या ठिकाणावरून निघूया. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण ॲक्च्युली 2 दिवसाचा प्रवास होता, म्हणजे नवरात्रीचा 6वा दिवस आणि नवरात्रीचा 7वा दिवस. 6वा आणि 7वा दिवस या 2 दिवसामध्ये व्हिडिओ बनली. त्याचं मुख्य कारण म्हणजे हा पाऊस. म्हणजे काल मी ॲक्च्युली षष्टीला निघालो होतो, आपण घरातून निघालो, त्याच्यानंतर आपण बंगाल क्लबची देवी दाखवली जी नवरात्रीच्या 6व्या दिवशी बसते, खूप छान होती. ॲक्च्युली तिकडे दरवर्षी फूड वगैरे पण असते, फूड शॉपिंग वगैरे, पण काल ॲक्च्युली स्टॉल लागले नव्हते, त्यांच्याकडनं डिले झाला होता, त्याच्यामुळे आपल्याला ते बघता पण आलं नाही. तर ते म्हणाले की 7व्या दिवशी म्हणजे आज ते लागू शकते. आज रविवार आणि आज मी सकाळ सकाळ निघालो होतो रे रोडसाठी. रे रोडच्या देव्या म्हणजे युनिक, उंच, भव्य आणि दिव्य. आणि आपण ॲक्च्युली रे रोडमध्ये ना भरपूर देव्या बसतात, पण आपण 3 दाखवल्या, कारण की त्या 3 आहेत ना त्या फेमस पण आहेत, त्या मस्त पण आहेत. आणि ॲक्च्युली मी गेल्या वर्षी पण त्या 3 देव्याचं दर्शन घेतलं होतं. आता पाऊस कोसळायचा का थांबलेला नाही, वातावरण पण अजून तसंच आहे. वाजले दुपारचे 2:30 दरम्यान आहे आणि मी आता थांबलोय, व्हिडिओची एंड करतोय, ते रे रोडच्या ब्रिजवरती करतोय. बघा, ब्रिजच्या या ठिकाणी पावसाळ्यामुळे आसरा घेतलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून 2 दिवसामध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटतं नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत अंबे माते की.
जय.